मुंबईच्या मीरा भाईंदरमध्ये आज महाराष्ट्राचं प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि सरकारचा पराभव मराठी लोकांच्या एकजुटीनं केला. ज्या महाराष्ट्रात अमराठी लोकांना मोर्चा काढण्यासाठी परवानगी दिली जाते किंवा परवानगी न घेता देखील मोर्चा काढू दिला जातो, त्याच ठिकाणी मराठी लोकांना मात्र परवानगी नाकारण्यात आली. आणि त्यानंतर आज महाराष्ट्रानं मीरा भाईंदरमध्ये जे बघितलं ते अभूतपूर्व असं होतं. आजच्या या मीरा भाईंदरच्या मोर्चाचं आयोजन राज ठाकरेंच्या मनसेनं केलं होतं, पण पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली असताना देखील मराठी लोकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सरकारच्या या दडपशाहीचा पराभव केला. तो या संपूर्ण दिवसाचा घटनाक्रम आणि त्याची टाइमलाईन बघितली तर लक्षात येतं की काय काय घडलं आणि कशा प्रकारे हे सगळे मराठी लोक आज मीरा भाईंदरमध्ये दाखल झाले आणि हा मोर्चा यशस्वी केला. ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. अमराठी व्यापारी लोकांनी मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढल्यानंतर मनसेनं मराठी माणसांची शक्ती दाखवण्यासाठी आज 8 जुलैला मोर्चासाठी परवानगी मागितली होती. पण पोलीस प्रशासनानं मनसेला मीरा भाईंदरमध्ये मीरा रोडवर मोर्चा काढण्याची परवानगी नाकारून घोडबंदर रोडवर मोर्चा काढण्याची परवानगी देण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट मनसेनं नाकारली आणि मोर्चाची तयारी चालू केली. कारण मीरा रोडवर घटना घडली होती, तिथंच मोर्चा होणं अपेक्षित होतं. त्याच ठिकाणी अमराठी लोकांचा मोर्चा झाला होता, तर मग मराठी लोकांचा मोर्चा घोडबंदर रोडवर का, असा प्रश्न संदीप देशपांडेंनी विचारला. पोलिसांनी परवानगी नाकारली असली तरी मोर्चाची तयारी चालू केली. ठरल्याप्रमाणे मीरा रोडवर मोर्चा होईल असा निर्णय मनसेनं घेतला. या मोर्चाचा दिवस यायच्या अगोदरच मनसेचे नेते Avinash Jadhav यांना मीरा भाईंदरमध्ये प्रवेशबंदी करण्यात आली. काल पहाटे 3 वाजता त्यांना त्यांच्या घरातून पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर संपूर्ण मोर्चाची आणि मराठी लोकांच्या या आंदोलनाची मदार मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी आपल्या खांद्यावर घेतली आणि एक प्रकारे पोलिसांना चॅलेंजच केलं की आता तुम्ही जरी या मोर्चाला परवानगी नाकारली असली तरी आता संपूर्ण महाराष्ट्रातून, मुंबईतून मराठी माणूस मीरा भाईंदरमध्ये येतोय, तुम्ही आता आम्हाला अडवून दाखवा. आणि त्यानंतर खरोखरच सकाळी 10 वाजेपर्यंत हजारो मराठी माणसं मुंबईतून आणि महाराष्ट्रातून जिथून शक्य असेल तिथून मीरा भाईंदरमध्ये दाखल झाली. पोलिसांनी देखील आपला खाक्या दाखवायचा प्रयत्न केला. आज दिवसभरात 1,500 मराठी लोकांना पोलिसांनी जबरदस्तीनं स्थानबद्ध केलं, पण या गोष्टीचा काहीच परिणाम झाला नाही. मोर्चामध्ये येणाऱ्यांची संख्या दिवस जसा चढत गेला तशी वाढतच गेली. पोलिसांनी मनसे नेते संदीप देशपांडे आणि राजू पाटील यांना देखील मीरा भाईंदरमध्ये प्रवेशबंदी केली, पण तरी देखील त्या दोघांनी मीरा भाईंदरमध्ये प्रवेश केला. या मोर्चामध्ये हजारो मराठी लोकांची गर्दी होत गेली. त्यानंतर मनसे नेते अभिजित पानसे आणि संतोष धुरी यांनी देखील मोर्चाच्या ठिकाणी हजेरी लावली. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी सकाळी पत्रकार परिषदेत बोलताना असं सांगितलं होतं की पोलीस किती लोकांना अटक करू शकतात आता हे आम्हाला बघायचंच आहे.
पोलिसांचे तुरुंग किती लोकांना, किती मराठी लोकांना अटकेत ठेवण्यासाठी पुरेसे आहेत ते आज बघूया. मराठी लोकांची ताकद आज दिसेल असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे खरोखरच मीरा भाईंदरमध्ये हजारो लाखो लोकांचा जनसागर जमा झाला. सरकारवर प्रचंड दबाव आला. ज्या पोलिसांनी रात्री मीरा भाईंदरमध्ये प्रवेश करण्यापासून अडवण्यासाठी मनसे नेते Avinash Jadhav यांना अटक केली होती, त्यांना अखेर आज दुपारी 3:30 वाजता पोलिसांना मुक्त करावं लागलं. त्यानंतर Avinash Jadhav हे देखील मोर्चाच्या ठिकाणी हजर झाले. मोर्चातल्या लोकांनी Avinash Jadhav यांना सोडण्याची सकाळपासून मागणी लावून धरली होती. त्याचाच हा परिणाम होता, कारण त्यांची सुटका झाली नसती तर मोर्चा अजून चिघळत गेला असता. दरम्यान महाराष्ट्राचे एक मंत्री आणि शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी मात्र मीरा भाईंदरमध्ये ज्या पद्धतीनं लोकांची धरपकड केली जात होती ती सहन न झाल्यामुळं आज सकाळीच विधानसभेतून काढता पाय घेतला आणि ते या हजारो मराठी लोकांना साथ देण्यासाठी मीरा भाईंदरमध्ये मोर्चात सहभागी झाले. प्रताप सरनाईक हे सरकारमध्ये मंत्री असल्यामुळं आणि सरकारने या आंदोलनाची दडपणूक केल्यामुळं लोकांच्या मनातला जो राग होता तो प्रताप सरनाईक यांना सहन करावा लागला आणि त्यांना मोर्चातून लवकर काढता पाय घेऊन बाहेर पडावं लागलं. पण प्रताप सरनाईक एक मंत्री म्हणून किंवा एक आमदार म्हणून या मोर्चात सहभागी झाले नव्हते, तर एक मराठी माणूस म्हणून ते या मोर्चात आलेले होते, तेही सरकारमध्ये असताना. ही विशेष गोष्ट आहे. आज सकाळी देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं होतं की मोर्चाला परवानगी नाकारण्याचं हे कारण होतं की हा मोर्चा मुद्दाम अशा रस्त्याने काढण्याचं नियोजन मनसेनं केलं होतं की जेणेकरून संघर्षाची परिस्थिती निर्माण होईल. पण प्रत्यक्ष मराठी लोकांनी हजारोंच्या संख्येने या मोर्चाला हजेरी लावली आणि हा मोर्चा तुफान यशस्वी झाला. तरी देखील या मोर्चाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही, कुठल्याही प्रकारच्या संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली नाही. जी काय संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली ती महाराष्ट्रातल्या पोलिसांनी सरकारच्या इशाऱ्यावर निर्माण केली. याशिवाय कोणत्याही प्रकारच्या अप्रिय घटना या मोर्चाच्या ठिकाणी घडल्या नाहीत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी महाराष्ट्रापर्यंत आपण पोहोचवली पाहिजे, कारण मराठी माणूस गुंडगिरी करतो अशा प्रकारचा एक संभ्रम पसरवण्याचं काम आणि एक संदेश देण्याचं काम अनेक लोक करत आहेत. पण एवढा मोठा संघर्ष निर्माण झाला, एवढ्या मराठी नेत्यांना अटक झाली किंवा त्यांची धरपकड केली गेली, त्यांना स्थानबद्ध केलं, त्यांच्यावरती प्रवेशबंदी घातली गेली, महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या राजधानीतल्या एका उपनगरात मराठी लोकांवर बंदी घातली गेली, 1,500 लोकांना स्थानबद्ध केलं, अशी परिस्थिती होऊन देखील याचा कुठल्याही पद्धतीनं इतर कुठल्याही अमराठी व्यक्तीवर परिणाम झाला नाही, इजा झाली नाही, हल्ला झाला नाही. ही गोष्ट इथं अधोरेखित करण्यासारखी आहे, जी आपण पुन्हा पुन्हा लोकांना सांगितली पाहिजे आणि विशेषतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगितली पाहिजे. संध्याकाळी या मोर्चाला Sandeep Deshpande आणि Avinash Jadhav, अभिजित पानसे, नितीन सरदेसाई या सर्वांनी संबोधित केलं. आमदार नरेंद्र मेहता हे म्हणाले होते की परप्रांतीयांनी जो मोर्चा काढला होता तो शांततेच्या मार्गाने काढला होता, त्यामध्ये दुसऱ्याला अपाय करण्याचा उद्देश नव्हता, पण मराठी लोकांच्या मोर्चाचा उद्देश चांगला नव्हता म्हणून त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली असेल. या नरेंद्र मेहतांना देखील या मोर्चातून चांगलंच उत्तर मराठी लोकांनी दिलं.
यावेळी बोलताना मनसेचे Sandeep Deshpande यांनी सांगितलं की तुम्ही व्यापारी म्हणून आला आहात, व्यापारी म्हणून राहा. तुम्ही आमचा बाप बनण्याचा प्रयत्न केला तर कानाखाली आवाज काढला जाईल. जे लोक आजकाल विचारत आहेत की तुम्ही हिंदू आहात तर हिंदीला विरोध का करता, या प्रश्नाला देखील मनसे नेते Sandeep Deshpande यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले की आम्ही हिंदू आहोत पण आम्ही हिंदी नाही आहोत, आम्ही हिंदू आहोत आणि आम्ही मराठी आहोत. त्यामुळे अशा प्रकारचं लॉजिक आमच्यासमोर लावण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. महाराष्ट्रात मराठीचाच आवाज इथून पुढे चालणार आहे. त्यामुळे आज संध्याकाळी प्रचंड यशस्वी झालेला हा मोर्चाची सांगता करण्यात आली. मोर्चा शांततेतच झाला, पण पोलिसांच्या भूमिकेमुळे, सरकारच्या भूमिकेमुळे हा मोर्चा चिघळला आणि जेवढा यशस्वी हा मोर्चा झाला असता त्याहून जास्त यशस्वी झाला. याचं कारण म्हणजे मनसे नेत्यांना अडवण्याचा केलेला प्रयत्न. आजच्या या मोर्चाबद्दल, मोर्चाला केलेल्या पोलिसांच्या अडवणुकीबद्दल, महाराष्ट्रात मराठीच्या होणाऱ्या गळचेपीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला सगळं कमेंट्समध्ये ऐकायचं आहे. तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगा की तुमची या संपूर्ण प्रकरणाबद्दलची काय मतं आहेत, काय भूमिका आहे, आम्हाला ते ऐकायला आवडेल. या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.